पालघरच्या सूर्या प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेचा तांत्रिक अडथळा लवकरच दूर होणार आहे आणि येत्या नोव्हेंबरपासून मीरा भाईंदर वासियांना चोवीस तास सूर्याचे शुद्ध पाणी मिळणार असल्याची माहिती मिळते. सूर्या धरणातून सध्या वसई विरार महापालिकेला एकशे सत्तर दशलक्ष लिटर आणि पालघर जिल्ह्यातील चौवेचाळीस गावांना नियमित पाणी मिळते. मात्र दोनशे अठरा दशलक्ष लिटर पाणी मंजूर असूनही मीरा भाईंदरला अद्याप हे पाणी मिळालेलं नाही, कारण गेल्या अनेक वर्षांपासून या प्रकल्पाचे काम रखडले होते. मंत्री सरनाईक यांनी पालघर दौऱ्यात या योजनेच्या प्रगतीचा आढावा घेतला. वसईतील काशीद कोपऱ्यापासून चेने जलकुंभापर्यंतच्या पाच किलोमीटर लांबीच्या जलवाहिनीच्या कामासह मायक्रो टनेलिंगद्वारे वसई खाडी ओलांडणाऱ्या पाईपलाईनपासून ते उच्चदाब विद्युत वाहिनी, वनहद्दीतील मार्ग आणि खाजगी जागांवरील पुलांच्या अडथळ्यांची पाहणी केली. त्यांनी स्पष्ट सांगितलं, आता ही जबाबदारी केवळ आमदार म्हणून नव्हे तर राज्याचे मंत्री म्हणून त्यांनी स्वीकारली आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितल्यानुसार उर्वरित तीस टक्के काम पुढील सहा महिन्यात पूर्ण होणार आहे. राज्य सरकारकडून लवकरच अंतिम निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा सरनाईक यांनी व्यक्त केले. आता नागरिकांचे लक्ष आहे, यावेळेस तारीख पे तारीख नव्हे तर पाणी पे निर्णायक व्हायला हवा.